नमस्कार मित्रांनो, मैदान चालू आहे आज आदत आणि दुसऱ्याचं मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये एक आपण बघूया, एक 20 आदतचे गट पळालेत आणि 15 गट दुसऱ्याचे पळालेत आणि ते कोणते बैल कोणत्या तासातून सेमीफायनलसाठी पात्र झालेत, सुरुवात करूया. आणि नक्कीच कुणाच्या बैलाची मुलाखत घ्यायची असेल तर नक्कीच आपल्याला कॉल करा. 9561119940 या नंबरवरती कॉल करा मला. आणि नक्की सुरुवात करतोय आज इटकी या पुजारवाडी या मैदानामध्ये गट क्रमांक 1चा निकाल घेतोय. एकमध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी तुषार शेठ सावंत या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी आदत किंग थैमानची गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 2चा निकाल आहे. 2मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी कुमारी कार्तिक संतोष गलंडे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक आदतचा चाललेला आहे गट हा 3चा निकाल आहे. तास क्रमांक 7वरून धावलेली गाडी कालेगाव वाघवाडी यांचा चिक्या आणि मेहबूब ही गाडी सेमी फायनलसाठी पात्र झालेली. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 4चा निकाल आहे. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी विक्रम लालू काळे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. मस्तान उर्फ गरुड आहे गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 5चा निकाल आहे. तास क्रमांक 3वरून धावलेली गाडी सांगोली दिघंचीकरांचा छब्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 6चा निकाल आहे. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी कार्तिक अजय जाधव कलेढोण बूथ मुळीकवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 7चा निकाल आहे. तास क्रमांक 7वरून धावलेली गाडी धसवडकरांचा मन्या पळाला आणि त्याच्यासोबत राजा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 8चा निकाल आहे. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी बनकरवाडी यांचा मिल्खा शेट आणि जादू ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र. 9मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3वरून धावलेली गाडी या गाडीचा निकाल दिला, परंतु निकाल पेंडिंग आहे. गट क्रमांक 10चा निकाल तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी काय वासरू पळाला आदतमधलं. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली भैया ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक 11चा निकाल आहे. तास क्रमांक 7वरून धावलेली गाडी पळस मंडळ या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र केलेली आहे ऋषी ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक 12चा निकाल आहे. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी, गाडीचं नाव काय समजलं नाही, परंतु तास समजलं एवढंच. गट क्रमांक 13चा निकाल आहे. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक 14चा निकाल तास क्रमांक 3वरून धावलेली गाडी मुलानी शिरखंबे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक 15चा निकाल तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी गणपा भाऊ असद या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी बबन ड्रायव्हर यांनी सेमीफायनलसाठी पात्र केली. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 16चा निकाल आहे. 16मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी उंबरगावकरांचा सुंदर पाला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र कुणाल ड्रायव्हर यांनी केली. गट क्रमांक 17चा निकाल तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी पैलवान ग्रुप कलेढोण यांचा रायफल 4141 या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी रायफल 4141 हा पळाला. 18चा निकाल तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी दातेवाडीकरांचा शंभू 7777 ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक 19चा निकाल तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र अजय ड्रायव्हर यांनी केलेली आहे.
गट क्रमांक 20चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी, काही गाडी टॉपच्या स्पीडनं पळाली, परंतु बैलांची नावे जी आहेत ती काय समजलेली नाहीत. बघूया काय होते सेमीफायनलला. गट क्रमांक 20चा निकाल. आता आदतचे 20 गट पळाले, दुसऱ्याचे गट सांगतोय, दुसऱ्याचे 15 गट सांगतोय. गट क्रमांक 1चा निकाल, तास क्रमांक काय माहीत नाही, परंतु सागर गायकवाड यांचा SP आणि ससा ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र. 2चा निकाल आहे, तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी सेमीफायनलसाठी पात्र. 3चा निकाल आहे, गाडी टॉपच्या स्पीडनं पळाली होती मोडनिमकरांच्या भारतची, परंतु गाडी जी आहे ती गट पूर्ण बाद झालेला आहे. दोन गाड्या पळाल्या, दोन्ही गाड्या बाद झाल्या. गट क्रमांक 4चा निकाल, तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी राणा फॅन्स पळशी यांच्या गाडीचा एक नंबरला आला, परंतु गाडीचा निकाल जो आहे थर्ड अंपायरकडे गेलेला आहे. 5चा निकाल, तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी भोसे या गाडीचा एक नंबरला सुंदर अशी गाडी पळाली, पंढरपूरकरांचा राजा पळाला. तास गट क्रमांक 6चा निकाल, तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी दिगंचीकरांचा सागर, दिगंचीकरांची गाडी पळाली, सुंदर अशी गाडी पळाली. वजीर आणि रेहमानची गाडी सेमीफायनलसाठी पात्र गेली DJ भालू यांनी. गट क्रमांक 7चा निकाल, तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी वाघवाडी या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी विशाल ड्रायव्हर यांनी सेमीफायनलसाठी पात्र केली. 8चा निकाल आहे, तास क्रमांक 2वरून धावलेली गाडी शिरसवडीकरांचा घरचा साज पळाला, युवराज आणि सर्जा सेमीफायनलसाठी पात्र. 9चा निकाल आहे, तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी भैया ड्रायव्हर यांनी सेमीफायनलसाठी पात्र केले. 10चा निकाल आहे, तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी आदत किंग बलमा आणि या गाडीचा एक नंबरला सुंदर अशी गाडी पळाली, सेमीफायनलसाठी पात्र. 11चा निकाल आहे, तास क्रमांक 3वरून धावलेली गाडी देवाबाई देवा पळाला, हॉटेल सागर शाहिदबाई मुलानी नातेपुते यांचा देवाभाई पळाला बरं का. आणि नक्कीच त्यांचा एक टॉपचा हुकमी एका सचिन आणि हा देवा आत्ता दुसऱ्यामधला देवा आहे. सुंदर अशी गाडी देवा आणि झरेकरांच्या बाजीची सेमीफायनलसाठी पात्र मुशरफ ड्रायव्हर यांनी केलेली आहे. 12चा निकाल आहे, तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी दहिवडी सांगोळी या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी पळाली. सुळेवाडीकरांचा माणिकराव आणि त्याच्यासोबत सर्जा पळाला, सुंदर अशी गाडी शुभम ड्रायव्हर यांनी सेमीफायनलसाठी पात्र. 13चा निकाल आहे, तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी जलवा आणि सावकार सेमीफायनलसाठी पात्र. 14चा निकाल माळशिरसकरांचा साई सेमीफायनलसाठी पात्र आणि 15चा निकाल आहे, तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी पाचवड या गाडीचा एक नंबरला सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. हे होते आदतचे 20 आणि दुसऱ्याचे 15 गट. नक्कीच ज्या आपल्या भागामध्ये कोणाची जर मुलाखती घ्यायची असेल तर नक्कीच आपल्याला कॉन्टॅक्ट करा. 9561119940 या नंबरवर आपला दुसरा नंबर आहे. आणि नक्कीच उद्या एक टॉपची मुलाखत येईल, कुठली येईल उद्याच बघा. धन्यवाद.